HMPV व्हायरसने महाराष्ट्रात एंट्री केलेली आहे. नागपुरात दोन संशयित रुग्ण जे आहे ते आढळले आहे. त्या रुग्णांची जी पुढील चाचणी आहे त्यासाठी जे नमुने आहे ते NIV Pune आणि एम्स या ठिकाणी पाठवलेले आहे. HMPV हा जो व्हायरस आहे तो कोरोनापेक्षा घातक आहे अथवा नाही, किंवा त्याचे काय गुणधर्म आहे व किती तो घातक आहे, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत नागपुरातील ज्येष्ठ श्वसनरोग तज्ज्ञ डॉक्टर अशोक अरबट सर आहे. सर, नेमका हा HMPV जो व्हायरस आहे याचे दोन संशयित रुग्ण नागपुरात आढळून आले, तर नेमका हा किती धोकादायक आहे आणि या व्हायरसबद्दल काय सांगता येईल?
हा व्हायरस तसा तर फार जुना व्हायरस आहे. 2001मध्ये या व्हायरसची माहिती झाली आणि तेव्हापासून हा व्हायरस आहे. तर याच्यामुळे साधारणतः लोकांना फ्ल्यू लाईक सिम्पटम जसं म्हणतात, म्हणजे फ्ल्यू होतो तसाच प्रकारचा आजार होतो. म्हणजे सर्दी होणे, शिंका येणे, घसा खवखवणे, खोकला येणे, ताप येणे आणि जर त्रास जास्त झाला तर निमोनिया होतो. साधारणतः अशा प्रकारचा हा सर्वसामान्य व्हायरस आहे. हा फार काही वेगळा व्हायरस नाही आहे आणि हा RNA virus असून हा अनेक वर्षापासून आहे. तर आता ते चायनामध्ये खूप पेशंट आढळल्यामुळं आपल्याकडे एक भीतीचं वातावरण झालेलं आहे तयार, परंतु एवढं भीती असण्यालायक हा व्हायरस नाही आहे. साधारणतः बरेचसे लोक घरी आराम करून काही तात्पुरती औषध घेऊन बरे होऊ शकतात. परंतु काही जे पेशंट असतात, जसं की 5 वर्षाआतील मुलं जे आहेत ते आणि ज्येष्ठ नागरिक, त्याहीपेक्षा ज्येष्ठ नागरिकांना जर काही आजार असतील, डायबिटीज असेल, हार्टचा आजार असेल, किडनी ट्रान्सप्लांट झाला असेल, किडनी फेल्युअर असेल, अस्थमा, COPD, cancer, म्हणजे अशासारखे आजार असतील जिथे तुमची इम्युनिटी किंवा प्रतिकारशक्ती कमी होते, तिथे ते मात्र त्या पेशंटला निमोनिया होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्याशिवाय या आजारामुळं लोकांना ज्यांना दमा आहे किंवा COPD आहे त्यांचा दमा वाढू शकतो, COPDचा आजार वाढू शकतो. परंतु लवकर जर डॉक्टरांकडे आलं तर तुम्ही निश्चितच त्याच्यावर कंट्रोल करू शकता. आजारामध्ये शिंका येणे, खोकला होणे, ताप येणे आणि जास्त झालं तर दम लागणे अशासारखं होतं. आणि एक्सरे जर काढला तर कधी काळी तुम्हाला निमोनिया, CT स्कॅनमध्ये निमोनिया दिसू शकतो. तर त्याच्यासाठी सावधानी म्हणजे हेच आहे की आपण मास्क घातलेला पाहिजे, कारण की याचा जो हे आहे प्रादुर्भाव म्हणू किंवा इन्फेक्शन आहे ते ड्रॉपलेट इन्फेक्शन असतं की खोकल्यामुळं होतो किंवा तुमच्या थुंकीतून जर थुंकी टेबलवर पडली असेल तर त्याला तुमचा हात लागला आणि तो तुमच्या तोंडाला किंवा नाकाला लागला तर तुमच्या शरीरात त्याचा संसर्ग होऊ शकतो. म्हणजे कोविडमध्ये जे आपण काही प्रिकॉशन्स घेतल्या होत्या, मास्क घालणे, हात स्वच्छ धुणे, टेबलवर हात न ठेवणे किंवा शेक हँड न करता नमस्ते करणे किंवा काही अंतरावर उभं राहणे, ज्याला आजार आहे किंवा ज्यांना सर्दी, ताप, खोकला आहे त्यांच्यापासून दूर राहणे, मास्कचा वापर करणे, ह्या जरी आपण सगळ्या गोष्टी केल्या तरी आपल्याला त्याच्यापासून आराम पडू शकतो. तर आता म्हणायचा अर्थ हा आहे की एवढी भीती बाळगणार नाही आहे. आणि या आजाराचे आमच्याकडे मी जेव्हा माझा रिपोर्ट बघितले तेव्हा मला लक्षात आलं की 3 रुग्ण आम्ही या आजाराचे तपासलेले आहेत. तर सप्टेंबर महिन्यात 25 तारखेला एक जबलपूरचे एक आजारी होते आणि एक नागपूरचे होते. हे दोन्ही ज्येष्ठ नागरिक होते आणि त्यांना इतर आजार पण होते, डायबिटीस होता, हायपरटेन्शन होतं आणि दोघांनाही व्हायरल निमोनिया होता आणि ते ताप, खोकला, दम लागणे, ऑक्सिजन कमी होणे यासाठी आजारी होते. तर जेव्हा आम्ही तपासणी केली, RT-PCR केला, तर त्यांना हाच व्हायरस म्हणजे <clears throat> HMPV virus हा त्यांना निघाला आणि ते मग आजाराने बरे होऊन गेले. तसंच 12 नोव्हेंबरला परत एक ज्येष्ठ नागरिक ज्यांचं वय 78 होतं, त्यांना डायबिटीज, हायपरटेन्शन, हार्टचा आजार, पोस्ट CABG आणि दम्याचा पण आजार होता, त्यांना पण एक निमोनिया झाला होता. या तिन्ही लोकांना निमोनिया होता आणि CT chest जेव्हा केला तेव्हा उजव्या बाजूला त्यांना निमोनियाचा पॅच होता आणि हे तिन्ही लोकं औषधं घेऊन चांगले होऊन घरी गेले. तर म्हणायचा अर्थ हाच आहे की ज्या लोकांना आधीचे आजार आहेत, दम आहे किंवा खोकला आहे किंवा त्यांना COPD सारखा आजार आहे, तो जर वाढला असेल आणि ताप आला असेल तर याबद्दल आपण काळजी घ्यावी आणि एक्सरे किंवा CT scan करावा आणि त्याप्रकारे जाऊन आपण डॉक्टरांना दाखवावे, तर आपला आजार बरा होऊ शकतो. घाबरण्याचे किंवा खूपसं पॅनिक होण्याचे काही कारण नाही आहे, कारण की हा व्हायरस नवीन नाही आहे, हा व्हायरस अनेक वर्षापासून आहे आणि अनेक वर्षापासून असल्यामुळे त्याच्याबद्दलची आपल्या शरीरात इम्युनिटी तयार झालेली आहे. जसं कोविड व्हायरस असा नवीन होता तेव्हा आपल्या शरीरात त्याची इम्युनिटी नव्हती, अँटीबॉडीज तयार झालेल्या नव्हत्या. आता मात्र अँटीबॉडीज असल्यामुळं तसं भीती बाळगण्याचं कारण नाही आहे आणि कोविडसारखा हा अति जहाल व्हायरस नाही आहे, सौम्य व्हायरस आहे. लहान मुलांनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी थोडी काळजी घ्यायला पाहिजे. त्यासोबतच बाहेरून इन्फेक्शन आपल्याला होणार नाही किंवा आपलं इन्फेक्शन बाहेर लोकांना होणार नाही यासाठी मास्क घालणे, हात स्वच्छ धुणे, शेक हँड न करणे किंवा ज्यांना खोकला, ताप किंवा अशा तत्सम आजार आहे त्यापासून दूर राहणे आणि त्यांनी स्वतःला पण घरी ठेवणे हे काळजीचे महत्त्वाचे आहे.
आपण बघितलं, आपल्यासोबत हे होते श्वसनरोग तज्ज्ञ डॉक्टर अशोक अरबट. यांचं म्हणणं आहे की यांनी साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरच्या महिन्यामध्येच HMPVचे काही रुग्ण जे आहेत ते त्यांची ट्रीटमेंट केलेली आहे. कोरोनासारखा हा जो आजार आहे गंभीर, हा नक्कीच नाही आहे HMPV virus म्हणजे. त्यामुळे एक साधारण विशेष अशी काळजी जी आहे ती सर्वांनी घेणं जी आहे ती गरजेचं आहे, परंतु कोणीही घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे.
आणि 3 ते चांगले होऊन गेले ना ते रुग्ण. तिन्ही रुग्ण जे आजारी होते, ज्यांना निमोनिया झाला होता, दम लागत होता, ऑक्सिजन कमी झाला होता, ते चांगले होऊन गेले. त्यांना आता कुठलाही त्रास नाही आहे.
आपण बघितलं, हे डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यामुळे एक साधारण जी बेसिक काळजी असते आरोग्याची ती घेणं जी आहे ती गरजेची आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.